नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिरव्यागार निसर्ग समृद्धीने नटलेले हे होते पावसाळ्याचे दिवस आणि मी निघालो होतो एका नवीन ठिकाणी. तुम्ही हा video पाहत असताना कदाचित बाहेर कडक ऊन असेल, पण तुमचं मन मात्र कोकणातल्या गार हवेत एक चक्कर मारून नक्कीच येईल. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही चॅनल subscribe केलं नसेल तर आताच subscribe बटनवर क्लिक करून cinema_travelerच्या पुढील जर्नीत सोबत राहा. हे आहे ratnagiri जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील प्रसिद्ध श्री धूतपापेश्वर मंदिर. असं म्हणतात, पाप धुवून टाकणारा ईश्वर तो dhutpapeshwar. भगवान श्री शंकराच्या इतर मंदिरात जी ऊर्जा जाणवते तशीच तन मन प्रसन्न करून टाकणारी ऊर्जा या परिसरात जाणवते. या मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी स्थापत्य शैलीत केले आहे, ज्यात दगडात केलेले बांधकाम आणि सुरुवातीला स्तंभ, मग मंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी रचना पाहायला मिळते. मंदिराच्या या पूर्ण लाकडी काम असलेल्या आणि तिन्ही बाजूने ओपन हवेशीर सभामंडपात खूप वेळ बसूनच राहावंसं वाटतं. या लाकडी खांबांवर जुन्या कारागिरांची मेहनत दिसून येते. त्यावरचं नक्षीकाम खूपच सुंदर आहे. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराबाहेर हा काळ्या पाषाणातला नंदी आणि दोन द्वारपालांच्या सुबक मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. इथल्या काही भिंतींवर पुराणकथा सांगू पाहणारी सुंदर भित्तिचित्रे ही दिसतात.
मंदिराची निर्मिती फार प्राचीन 17व्या शतकातली असली तरी त्यात अनेक बदल होत गेले. अशा सुंदर प्राचीन ठिकाणी गेल्यावर तिथला एक एक अवशेष नजरेत भरून कॅमेऱ्यात कैद करून ठेवावा असं होतं. कारण काय माहीत आजची सुंदरता कधी इतिहासात जमा होईल. या मंदिराचंही नुकतंच रिनोव्हेशन चालू झालंय. कदाचित तुम्ही जेव्हा आता भेट द्याल या मंदिराचं वेगळंच रूप दिसेल. अशा वेळी हेच video आपल्याला संदर्भ म्हणूनही कामी येतील, नाही का? या मंदिराच्या मागच्या बाजूला हे कामेश्वर मंदिर आहे. हेही छोटंसंच पण खूप सुबकरित्या बांधलेलं मंदिर आहे. मुख्य मंदिराचा आणि इथल्या निसर्गाचा कलरफुल बॅकड्रॉप, त्यात हे पूर्ण काळ्या पाषाणातील मंदिर खूप उठून दिसतं. मंदिराच्या बाजूला उत्खननात सापडलेले काही प्राचीन अवशेष ठेवलेले आहेत. या मंदिराला सर्वात खास बनवतं याचं जिओग्राफिकल ठिकाण. चारही बाजूंनी घनदाट जंगल आणि बाजूने वाहणारा हा धबधबा. मृडानी नदीचा हा प्रवाह पावसात तर एकदम बेफाम वाहत असतो. त्याची ती गाज पूर्ण आवारात भरून राहते. याच नदीवरून पलीकडे जाणारा हा साकव इथल्या श्री दत्तात्रय मंदिराकडे जातो. तर अशा या निसर्गाच्या एकदम कुशीत वसलेल्या श्री धूतपापेश्वर मंदिराला एकदा तरी नक्की भेट द्या. आणि हा video आवडल्यास like, comment करून आपल्या मित्रमैत्रिणी, परिवारासोबत जरूर share करा. धन्यवाद.